नवीन एका ब्लॉगमध्ये आज आहे एकवीसवा दिवस. कालचा ब्लॉग एडिट केला, म्हणजे एडिट सकाळी चारला सुटलो, एडिट केला आणि अपलोडिंगला टाकला. तो डाउनलोड तो डाउनलोड झाला नाही लवकर, अपलोड बी लवकर होऊ राहिलं नाही. एवढं डोकं एवढं डोकं खराब झालं माझं यार, लय डोकं खराब झालं. मी ब्लॉग किती वाजता सुरू करू आता? अकरा वाजेला. दिवाळीचा दुसरा दिवस आहे आज. आपल्या कालच्या व्हिडिओला copyright येईल, मी क्लेम केला, त्यांना मेसेज केला ईमेलला, तरी अजून ते copyright हटले नाही. तो जर हटली तर आहे, नाहीतर मग त्याच्यातलं ते ते लक्ष्मी पूजन करत होते ना, तर त्या सॉंगवर copyright येईल. ते कोणाचे मी त्या त्यांना मेन्शन केलं नाही, त्याच्यामुळं आलं. ठीक आहे, त्यांना आता मी मेन्शन पण केलं. अजून काय होतं बघू, नाहीतर मग कॉ copyright नाही हटलं डिलीट करू. आणि आज मित्रांनो खरं सांगतो, आज copyright आपल्या व्हिडिओ कालच्या व्हिडिओला copyright आलं होतं. एवढं डोकं दुखत होतं, चार पाच वेळेस व्हिडिओ डिलीट केला, डबल सॉन्ग चेंज केलं, सगळं केलं, होतच नव्हतं. आणि पूर्ण डिलीट केला, पूर्ण एडिट केला, मग copyright नाही आला. उशीर झाला, तीन वाजले होते सकाळपासून काही खायला नव्हतं. चार वाजेपासून बसलो सकाळच्या एडिट करायला. रात्री एडिट केलं नाही, दमत होतो. सकाळी चार वाजेपासून लागेल होतो. एवढं डोकं दुखत होतं नाही. ते जा, मला आता कटिंग करायला जायचं, कटिंग वगैरे करतो, दुकान वगैरे नाही बघ कटिंगचं. चला टोकन मशीन. भोकरदनच्या भाजी मंडीत भाई दीड वर्ष दीड वर्षानंतर करू, ते बी रात्री बित्राचं. आम्ही कावाची हिंडलो कुत्र्यागत. मेथीच भाजी घेतली भाई. तो तो धुल्या मला नुसतं कावाचं हिंडू आला. हो, तो त्यानं फोन केला मला, मी वरती बसलो होतो. ते म्हणे की भोकरदन ए चाल, म्हणलं चला. आलापूरला नेलं, आलापूरला बसलो एक दीड तास. इकडून इकडं भोकरदनला, आता भोकरदनला भाजी मंडीत आलो डबल. चला आता भोकरदन डबल कटिंग करायची म्हणे, चला. मजा घेऊन तुझी. मित्रांनो आजचा पूर्ण दिवस खराब जाईल. सकाळी उठल्यापासून ते कॉपीराईटचा प्रॉब्लेम. आता भोकरदनला येईल, भोकरदनला कावाच इकड्याचे ते मोठे काम आहे, त्याला कटिंग करायची अजून. कटिंग नंबर लागाच पत्ता नाही, अर्धा एक तास झाला. मी इकडे आलो तो बाहेर हिंडायला. काय करा तिथं कटण्याच्या ह्याच्यात पूर्ण बोर होतं.
तसे असे होत नाही आता कसे नाही म्हणत. या कटणीच नाव काय? हा काय नाव काय नाही, नाव काय असेल ना त्याचं? काय नाव त्याचं? काय सांग ना. हा स्टेकनिंग स्टेकनिंग काय भाऊ, मला बी माहित नाही स्टेकनिंग फिकनिंग. या भाऊची कटिंग झाली, एक दीड तास थांबून ठेवलं यांना, यानं थांबून ठेवलं तर प्रोफेशनल माणसानं. बाकी मी आता करेलच दुपारी. चलाच मग नऊ वाजले भाऊ इथंच. दोन तीन सबस्क्रायबर तर इथंच करून घेतले पाहिजे. यांना केलं एक, यांना केलं एक, त्यांना केलं एक, तीन. तुला नाही आवाज द्यायला आले. फोटो काढायचा काय? बेसी व्हिडिओ काढत होतो. ये देख, एक सबस्क्रायबर आहे, हे पण आहे, ते पोरा मग केला यांना. याच्यात मग मी व्हिडिओमधून फोटो घेऊ शकतो डायरेक्ट. हा आता जेवाच टाईम झाला भाई, यांच्या चहा प्यायला आणला इकडे दहा वाजता चहा प्यायला, जेवाच टाईम झाला. तर मित्रांनो आम्हाला इथं कटिंग करायलाच एवढा टाईम झाला आहे, दहा वाजले इथं. घरी जातो एकदा. आजचा ब्लॉग एवढाच. गाडी बाहेर मारतो. फॉर्च्युनर आहे काय? फॉर्च्युनर कोणती काय? टोयोटा टोयोटा काय माहिती आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग एवढाच. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या. चलो.